सारसनगर येथे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जागवल्या स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या आठवणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या निवासस्थानी भेट देऊन जगताप कुटुंबियांचं सांत्वन केलं मंगळवारी सहा मे रोजी दुपारी पाच वाजता फडणवीस यांनी स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली स्वर्गीय अरुण काका जगताप यांनी जिल्ह्यात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नेतृत्व केलं अनेक नेते देखील त्यांनी घडवले जनमानसात त्यांच्याविषयी आदराची भावना होती त्यांनी विधान परिषदेतही दोन वेळा नेतृत्व केलं त्यांच्या निधनाने सर्वांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या यावेळी विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले आमदार शिवाजी कळडिले आमदार विक्रम पाचपुते सचिन जगताप पद्मश्री पोपटराव पवार आदी उपस्थित होते शहर असेल अहिंदनगर जिल्हा असेल इथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं अनेक नेते देखील घडवले आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे ते, ते आज कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्रामभैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे